नमस्कार. आज आपण या ठिकाणी कागल गडहिंग्लज उत्तूर मतदारसंघातील जे पुण्यामध्ये रहिवासी आहेत यांच्या कौटुंबिक स्नेह मेळाव्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहे. तरी आपले कागल विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार Raje Samarjeetsinh Ghatge साहेब यांच्या प्रचारार्थ आपण हे स्नेह मेळावा इथे घेतलेला आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये कागल विधानसभा मतदारसंघातील सर्वच मतदार बंधू भगिनींना एक छोटा कार्यकर्ता म्हणून माझ्याकडून एक विनंती आहे की येणाऱ्या काळात एक सुसंस्कृत, सुसज्ज आणि एक धडाडीचं नेतृत्व म्हणून राजेसाहेबांना आपल्याला विधानसभेमध्ये प्रचंड बहुमताने पाठवायचं आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये सर्वांना माझी एक विनंती आहे की सर्वांनी प्रचंड मताधिक्याने राजेसाहेबांना मतदान करून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने निवडून देऊन त्यांना मंत्री करायचं आहे. ही सर्व कागल गडहिंग्लज उत्तूर मतदारसंघातील सर्वच बंधू भगिनींना माझ्याकडून विनंती.